हीच इच्छा असते. बाप पण तेच म्हणतोय, तुला नोकरी नाही लागली मी सांभाळतो, फक्त पुरीचा नाद करू नको. का तर पुरीचा नाद केला ना बरबाद होणार आहे. लिहून देतो, लिहून. का तर आम्ही पण ह्या गोष्टी केल्या त्या, आम्ही पण ह्या टेन्शन मधून आले. आमचे इंजिनिअरिंग झाले, मास्टर ऑफ इंजिनिअरिंग झाले, दोन चार पोस्ट काढल्या. आणि पोस्ट काढल्यानंतर घमंड करायचं नाही कधी. साठ हजार सत्तर हजार बटकावाला कमवतोय, बटकावाला. अजून पण सांगतोय, पोस्ट आले म्हणजे मिले बाप आहे. अबे केळ्या, तुला दोन नंबरवाले काय विकत घेतात आम्हाला पण माहिती आहे ना. साध्या भाषेत सांगतोय. आणि मी तुम्हाला शंभर वेळा बोलतोय, मी शंभर वेळा म्हणलं, मी ह्या पोस्ट सोडल्या, मला पण माहिती आहे एज्युकेशन फील्डमध्ये मी आहे, मला माहिती आहे माझी इंटरेस्ट आहे किंवा माझा आई बाबाचा इंटरेस्ट आहे. नाही तर दोन नंबर केला असता. आणि दोन नंबर केल्यानंतर काय गव्हर्नमेंटवाल्यांना विकत घेतात हे सगळ्यांना माहिती आहे. आणि साध्या भाषेत सांगतोय, आई वडिलांनी फक्त पोरांना जेवढं आई पहिली गोष्ट लेडीज लोकांना सांगतोय, आईला सांगतोय, मुलाला मुलीला समजून घ्या. जर समजा एखाद्या पोरांना आजचा महत्वाचा एक मोठा इश्यू काय माहित आहे, पोरानं प्रेम केले की आई किरकिर करते, मी आत्महत्या करते, मरती, ह्याव त्याव करते, मर म्हणाव पोरांना, नाही खोटं नाही सांगत, पोराला समजून घ्या. आजकालचे आई वडील आहेत ना, पोराला समजून घेत नाहीत, ही रियालिटी आहे. वाटलं तर मी कॉल रेकॉर्डिंग मी दाखवतो. पोरांचं मत काय माझं बाबा लफडं जर एखाद्या पोरानं केलं, लफडं करणं काय काय देवापासून परंपरा चालू आली का, देव काय गुन्हे नव्हता. एक साध्या भाषेत सांगतो, देवानं पण लफडे केले, आपण पण लफडे केले. पहिली गोष्ट आई वडिलांनी पोराला समजून घ्या. बरं चुकलं तर ना समजून घ्या, मारू नका किंवा त्याला घरात नाकलून त्याला अपमानित नका करू. समजून घ्या जरा, बाबा काय चुकले, बाबा कुठली तर कास्टच असेल, अरे नीट समजावून सांग ना बाबा, आपल्याला पोस्ट काढावं लागते. आणि आपल्या आई वडिलांना आजकाल मॅडम, आजकाल आई वडिलांना एक सगळ्यात मोठा गैरसमज काय माहित आहे, पोस्ट म्हणजे सर्वस्व. पोस्ट म्हणजे काय हो, चाळीस हजार पेमेंट, पन्नास हजार पेमेंट, जगणार आहे ना, त्याच्यापेक्षा जास्त कमवतो ना, बाकीच्या कुठल्या पण गोष्टीत कमवायला येतं. पोस्ट म्हणजे सर्वस्व नाही, एक चांगला माणूस म्हणून जगा. बाय चान्स तुम्हाला पोस्ट जरी निघाला चांगली गोष्ट आहे, माणूस म्हणून सहजासहजी माणसं हे होत आहेत, माणूस म्हणून जगा. आणि प्रत्येकाची एक कसं असतंय, तुम्ही आम्ही आता एवढ्या आम्ही महाराष्ट्रात पूर्ण फिरतो, चांगलं माहिती आहे, एखादा माणूस जर अधिकार झाला ना तर एक ॲटिट्यूड इगो असतो दादा. अबे ॲटिट्यूड इगो असल्या गोष्टी नको दाखवू. शेवटी जिथं बाबा अधिकारी जर असला ना लाकडावरच जाळणार आहे ते, आणि साधा माणूस जर असला तर लाकडावर जाळणार आहे. पण चांगला माणूस म्हणून जे नाव असतं ना ते कुणाला कमवायला येत नाही. चांगला माणूस म्हणून जगा. शेवटी पोस्ट एक टेम्पररी गोष्ट आहे भावांनो, आणि लाईफमध्ये एन्जॉय करा. हॉस्टेलवरची पोरं म्हणते भावांनो, मी पण हॉस्टेलची लाईफ जगले, जेवढं कांड करायचं ना तेवढं कांड करायचं दादा, जे करायचं ते करा. आणि पहिली गोष्ट आजकालची पोरं आणि आमचं एक जनरेशन होतं दादा, आमचं दोन हजार पंधरा सोळाला इंजिनिअरिंग वगैरे झालं, आमची एक मेंटॅलिटी वेगळी होती. पण आजकालच्या पोरांची मेंटॅलिटी काय माहिती आहे का, एक रिअल आहे. मी अकॅडमी फील्डमध्ये स्वराज्य अकॅडमी नेहरू नगरला, तिथं आपलं पोलीस भरती, बँकिंग, रेल्वे सगळ्या गोष्टी आहेत. त्या आजकालची पोरं आहेत ना भावांनो, बारावी झाल्यानंतर एकच विचार होतो, प्रत्येक आई वडिलांना सांगतोय, तुम्हाला माहित नसेल, आम्हाला चांगल्या गोष्टी पूर्णपणे माहिती आहेत. बारावी झाल्यानंतर पोरगा म्हणते, सर माझे आई वडील खूप कष्ट करतात हो, मला पोस्ट करायची, मी सहा नाही एक वर्ष करतो. पण हे आई वडिलांना आजकाल कळत नाही. आई वडील काय करतात माहित आहे का? नाही मी तुम्हाला वाटत असेल, हा थोडं ठीक आहे, एक दोन मिनिटात घेतो. पहिली गोष्ट, आई वडिलांना अजून.